गजानन महाराजा, प्रत्येक वर्षाप्रमाणे खोटले तळेवाडी या शाळेमध्ये मातीचे मूर्ती बनवून आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी आज प्रत्येक माझ्या पुढे आज मूर्ती आज घरोघर प्रत्येक वास्तू पोचवलंस आणि त्या त्या वास्तूमध्ये एका प्रत्येका सहकार्य केलंस. आणि ह्या वेळाकडे आज जी काय माझ्या मूळ शाळेची मूळ मूर्ती ज्या मूर्तीकडे जाता असा, आतापर्यंत माझ्या पुढे या मुलांनी, आज ह्या गावातल्या मुलांनी, वाडीतल्या मुलांनी तेव्हा खरोखरच माती कामापासून आज कलर कामापर्यंत प्रयत्न केले असत. आज त्यांच्याकडे आज रंगदेवता प्रसन्न कर, रखवाली त्यांका तुया खरी कर आणि केलेली सेवा चाकरी आज पूर्णपणे मान्य करून घे, राखाय तुया खरी कर. आणि ही या जी काय गणपती आज चित्रशाळा आज खोटले तळेवाडी ही शाळा कायम स्वरूपात या जागेवर आज तुया नांदव, आज तुया सहकार्य कर, राखारागु तुया खरी कर. आज या गावा घरात, आज या तळेवाडीच्या आज माझ्या माझ्या कुटुंबात आज भारती काय इले असत, आज परचुमे नको धंद्या वचून आज त्यांचो सांभाळ कर, त्यांका राखारागु त्या खरी कर, त्यांच्या पाठी असणारी अडचणी आज तुया दूर कर. आणि विघ्नेश्वरा, आज तुझी जी काही सेवा चाकरी केलेली आहे या तुया मान्य करून घे. प्रत्येक घराण्यामध्ये, प्रत्येक कुटुंबाकडे आज तुया साई सगळ्यांका तुया चांगली बुद्धिमाती राखारागु तुया खरी कर. आज जसा अन्न वस्त्र आरोग्य त्यांचा सुख समाधान नांदव आणि मर्यादेच्या अधिकारा गावराटी ग्रामदेवते आणि थळाच्या महापुरुषा गिरोबा आणि थळाच्या ब्राह्मण थळाच्या अधिकारा पहिल्या वाट मार्गी देवतरा एका मतान आज जशी या ठिकाणी ही गणपती मूर्ती शाळा आज ही चालू ठेवून सहकार्य करून आज गणपती गणेश विघ्नेश्वरा आज ह्या ठिकाणी आज मूळ मट्टीकडे आज ही गणपती मूळ शाळेची जाता असा, त्या ठिकाणी मूळ मट्टीच्या जागेकडे असणारा कुटुंब हा इथून मुंबई जागे नांदता, आज त्यांका सहकार्य कर, राखार खरी करू रघुत्वा स्वामी समर्थ.
होय महाराज.